Long distance relationship अनेकांसाठी कठीण वाटू शकते, पण त्यामध्ये काही सुंदर पैलूही असतात. ज्या जोडप्यांना वेळोवेळी एकमेकांपासून दूर राहावे लागते, त्यांना संवाद हेच नात्याचे खरे बळ वाटू लागते. जेव्हा शारीरिक उपस्थिती शक्य नसते, तेव्हा भावनिक जवळीक वाढवण्यासाठी खोल संवाद महत्त्वाचा ठरतो. Phone calls, video call, chatting किंवा पत्रलेखन या माध्यमातून ते एकमेकांना अधिक समजून घेतात आणि यामुळे संवाद कौशल्य सुधारते आणि नात्यात पारदर्शकता निर्माण होते. अशा नात्यांमध्ये एकमेकांची किंमत अधिक जाणवते, प्रत्यक्ष भेटीचं महत्त्व अधिक वाढतं आणि सोबत घालवलेले क्षण अमूल्य वाटू लागतात. लांब पल्ल्यामुळे नात्यात विश्वास आणि निष्ठा या दोन बाबींचा कस लागतो. जेव्हा दोघेही स्वतःच्या आयुष्यात व्यस्त असतात, तेव्हा एकमेकांवरचा विश्वास टिकवणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आणि अशावेळी प्रेम हे केवळ एकमेकांसोबत राहण्यात नसून दूर असूनही एकमेकांच्या भावनांचा आदर करण्यात आहे, हे सुद्धा उमगतं. लांब पल्ल्याच्या नात्यात अनेकदा प्रत्येक जोडीदाराला स्वतःच्या आयुष्यावर आणि विकासावर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळते. एकत्र नसल्यामुळे स्वतःचे करिअर, शिक्षण, छंद, वैयक्तिक प्रगतीवर अधिक लक्ष देता येते. एकमेकांवर अवलंबून न राहता स्वतंत्र विचार करायला शिकता येतं. शिवाय नात्यातील रोमॅन्टिक बाजू जपण्यासाठी नव्या संकल्पना वापराव्या लागतात. हाताने लिहिलेली पत्रे, सरप्राईज गिफ्ट, व्हर्च्युअल डेट्स अशा अनेक इतर सर्जनशील कल्पनांमुळे नाते अधिक रोमॅन्टिक वाटू लागते. अशा नात्यांमध्ये भांडण किंवा गैरसमजही होऊ शकतात, पण त्याचे निराकरण करण्याची पद्धत वेगळी असते. प्रत्यक्ष भेट होत नसल्यामुळे ताबडतोब प्रतिक्रिया न देता विचारपूर्वक आणि शांतपणे संवाद साधावा लागतो. यामुळे गैरसमज देखील टाळता येतात आणि समस्या सोडवण्याची क्षमता सुधारते. अशा नात्यांमध्ये संयम आणि परिपक्वता हळूहळू वाढते, जी नंतरच्या काळात नात्याला अधिक स्थिर बनवते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लांब पल्ल्याच्या नात्यामुळे प्रेमाची खरी परीक्षा होते. वेळ, अंतर आणि परिस्थिती यांचा सामना करतही जर नाते टिकले तर ते खरे प्रेम असल्याचं सिद्ध होते. अशी नाती एका वेगळ्याच पातळीवर पोहोचतात आणि दोघांनाही आयुष्यभरासाठी एक मजबूत नातेसंबंध मिळतो. त्यामुळे जरी लांब पल्ल्याचे नाते अवघड असले तरी त्यातून मिळणारा अनुभव आणि शिकवण नात्याला अधिक अर्थपूर्ण बनवते.